अजूनही खूप कन्फ्युजन आहे. मी डॉक्युमेंट जमा केले तरी पण मला ₹1000 भेटले नाहीत, पण माझ्या पलीकडच्या जिल्ह्यातील माझ्या दिव्यांग मित्रांनी मैत्रिणींनी डॉक्युमेंट जमा न करता त्यांना मला ₹1000 भेटलेले आहेत. मला वेगळीच कारणं दिली जात आहेत पेन्शन न येण्याचं, किंवा मला दिव्यांग योजनेखाली घेणारच नाही म्हणून सांगण्यात येते, किंवा मला वेगवेगळी कारणं दिली जात आहेत. पुढच्या महिन्यात येईल म्हणून सांगितलं जाते कोणाकडून, तर कोण म्हणते आजच येईल. नेमकं चाललंय काय? हे कन्फ्युजन कधी दूर होणार? मला माझ्या प्रश्नांची उत्तर कधी मिळणार? नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोला अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. खरंच खूप सारे प्रश्न आहेत आणि कन्फ्युजन करून देणारे किंवा कन्फ्युजन क्रिएट करणारे प्रश्न आहेत. कारण हे घडतेच असं किंवा काही गोष्टी अशा घडत आहेत की त्या कन्फ्युजन क्रिएट करणाऱ्याच आहेत. तर सुरुवातीला मी सांगतो प्रश्न काय आहेत आपल्या दिव्यांग मित्रमैत्रिणींचे. तर माझं वय 70 झालं आहे, मग मला आता दिव्यांग पेन्शनमध्ये घेणार की नाही घेणार? दुसरं म्हणजे मी डॉक्युमेंट जमा केलेत पण तरीसुद्धा अजून मला ₹1000 मिळालेले नाही आहेत. माझी eKYC झालेली आहे, माझी DBT झालेली आहे, तरी पण मला अजून जी काही पेन्शन आहे तर ती पेन्शन मिळालेली नाही आहे ₹1000. परत आमच्या तालुक्यांमध्ये डॉक्युमेंट जमा करून घेतलेत पण पलीकडच्या तालुक्यांमध्ये डॉक्युमेंट जमा करून घेतलेच नाहीत. परत आमच्या जिल्ह्यांमध्ये डॉक्युमेंट जमा करून घेतले नाहीत, पलीकडच्या जिल्ह्यांमध्ये डॉक्युमेंट जमा करून घेतलेत. पलीकडच्या जिल्ह्यामध्ये डॉक्युमेंट जमा करून घेतलेत, आमच्या जिल्ह्यामध्ये घेतले नाही आहेत. आमच्या जिल्ह्यामध्ये म्हणतायत की संबंधित अधिकारी किंवा कर्मचारी म्हणतायत की पुढल्या महिन्यातच ती ₹1000 तुम्हाला वाढवून मिळणार आहे म्हणून. पलीकडच्या जिल्ह्यात म्हणतायत किंवा अलीकडच्या जिल्ह्यामध्ये म्हणतायत की आता 2 दिवसामध्येच तुमची पेन्शन येईल. संजय गांधीच्या वेबसाईटवरती जातोय तर तिथं सांगितलं जातं की 16-17 तारखेला वेबसाईट बस सर्व्हर डाऊन राहील. का तर पेन्शन येण्यासाठी, पेन्शन वितरण करण्याचं किंवा पेन्शन खात्यावरती सोडण्यासाठीचं जे काम आहे त्याच्यामुळे ही साईट डाऊन असेल म्हणून सांगण्यात येतं आहे. मग नेमकं चाललंय काय? कुणाच्या खात्यावरती ₹1000 येत आहेत, कुणाच्या खात्यावरती येत नाही आहेत. माझ्या मित्राच्या, माझ्या मैत्रिणीच्या खात्यावरती ₹1000 आलेले आहेत पण माझ्याच का आलेले नाही आहेत. माझी तर कागदपत्र व्यवस्थित होती, माझी सप्टेंबरची पेन्शन आली होती, ऑगस्टची आली होती, जुलैची आली होती, मग आत्ताच काय येत नाही आहे पेन्शन माझी? असे खूप सारे प्रश्न आहेत आणि या प्रश्नांचीच उत्तर आपण आज शोधण्याचा प्रयत्न करतोय. तर पहिला एक सांगतो की जे काही कन्फ्युजन आहेत तर ते कन्फ्युजन कधीपर्यंत दूर होणार नाहीत, तर जोपर्यंत आपल्या खात्यावरती ₹1000 येणार नाहीत. ₹1000 म्हणजे ज्या मित्रमैत्रिणींना 1500 रुपये आलेले आहेत त्यांना म्हणतोय मी, त्यांना जोपर्यंत ₹1000 येणार नाही तोपर्यंत हे कन्फ्युजन दूर होणार नाही. आणि ते कन्फ्युजन राहणारच ना, कारण हे गोष्टीच तसं घडत आहेत. म्हणजे प्रत्येक जिल्हा आपला नियम वेगळा बनवतोय की काय असं वाटतंय, किंवा प्रत्येक तालुका आपला नियम वेगळा बनवतोय की काय असं वाटतंय. प्रत्येक तालुक्याचे एक नियम वेगळेच आहेत. कारण माझ्या जिल्ह्यांमध्ये तर सांगितलं जातं की डॉक्युमेंट्स आणून जमा करा म्हणून, आणि पलीकडल्या जिल्ह्यामध्ये सांगितलं जातं की डॉक्युमेंट्स आणून जमा करायची काहीच गरज नाही आहे, तुम्ही फक्त तुमची KYC करून घ्या किंवा KYC करून अपडेट करा किंवा DBT करून घ्या, तुमचं खात्यावरती तुमच्या पैसे येतील म्हणून सांगण्यात येते. आणि पैसे येतात पण असं नाही की कागदपत्र जमा केली नाहीत किंवा केले आहेत म्हणून पैसे तटतायत. कागदपत्र जमा केले आहेत म्हणून पण पैसे येत आहेत आणि कागदपत्र जमा केले नाहीत त्यांचे पण पैसे येत आहेत. आणि अजून कोण काहीच केलेलं नाही आहे त्याचं तर तो अधांतरीच आहे, त्याला माहीतच नाही, तो कन्फ्युजनमध्येच आहे की करायचं काय, नेमकं नेमकं करायच्या काय गोष्टी. या खूप साऱ्या कन्फ्युजनमध्ये असल्या कारणामुळे या गोष्टी घडत आहेत. आणि प्रत्येक जिल्हा आपला आपला नियम वेगळा बनवतोय. मी जसं सांगितलं आत्ता तर तसं म्हणजे काय आलंय की वरून सांगण्यात आलं होतं. वरून का सांगण्यात आलं होतं, कारण पहिला कसं होतं, पहिला आपल्याला पेन्शन कशी यायची की संबंधित खातं म्हणजे जे आपलं अर्थ खातं आहे अजित पवारांच्याकडे, तर त्यांच्याकडून जे कलेक्टर आहेत तर त्या कलेक्टरांना पैसे यायचे, कलेक्टरांच्याकडून तहसीलदारांना पैसे जायचे तालुक्याच्या, आणि तहसीलदारांच्याकडून संजय गांधी ऑफिस, संजय गांधी ऑफिसमधून वेगवेगळ्या डिपार्टमेंटला म्हणजे मग दिव्यांग असेल, विधवा महिला असतील, श्रावणबाळ असतील, अनाथ असतील, या सगळीकडे असं वितरण केले जायचे आणि ते बँकेमध्ये यायचे आणि बँकेमधून आपल्याला यायचे. कोणाच्या बँकेमध्ये यायचे, कोणाच्या जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये यायचे, कोणाच्या पोस्टात यायचे, या गोष्टी घडायच्या. पण आता कसं झालंय, आता आपण ज्या खात्याला DBT केलेली आहे किंवा ज्या खात्याला आपण eKYC केलेली आहे म्हणजे आधार कार्ड लिंक केलेलं आहे आपण, मग कोणी पोस्ट ऑफिसला केलेला आहे, कोणी स्टेट बँकेला केलेला आहे, कोणी बँक ऑफ इंडियाला केलेला आहे, कोणी कोकण विदर्भला केलेला आहे, कोणी महाराष्ट्र बँकेला केलेला आहे, कोणी जिल्हा मध्यवर्ती बँकेत केलेला आहे, कोणी पोस्ट ऑफिसमध्ये केलेला आहे, कोणाचं कुठे, कोणाचं तर कुठे, तर कोणाचं कुठे. तर ज्या खात्याला eKYC झालेली आहे किंवा ज्या खात्याला आधार कार्ड लिंक आहे त्या खात्यावरती पैसे कसे येतात आता डायरेक्ट येत आहेत. डायरेक्ट म्हणजे ज्या संबंधित खात्याकडून स्टेट बँकेला जातात, स्टेट बँकेतून डायरेक्ट आपल्या खात्यावरती पैसे येत आहेत. त्याच्यामुळे काय आलंय की डायरेक्ट त्यांनी आपल्याकडे हे जे मधले दुवे होते किंवा मधले जे काही घटक होते तर ते घटक काढून ठेवून काढून बाजूला आपल्याला डायरेक्ट आपल्या खात्यावरती ते जे काही पैशाचा लाभ आहे किंवा जे काही 1,500 2,500 रुपयाचा लाभ आहे तर तो लाभ देण्यास सुरू केलेला आहे जवळपास 8-10 महिने झालं. आणि त्यावेळेला काय आलं होतं की DBT करत असताना DBT करायला आपल्याला सांगितलं होतं. DBT म्हणजे काय करायचं होतं की डॉक्युमेंट्स आपल्याला जमा करायचे होते आणि आपले खातं ॲक्टिव्ह करून घ्यायचं होतं. तर त्यावेळेला केलेलं आहे, पण बऱ्यापैकी दिव्यांगांचे झालेले आहेत. पण काय होतं त्यावेळेला विधवा महिलांचे पण, श्रावणबाळचे पण म्हणा किंवा दिव्यांगांचे पण 1,500 रुपयाची पेन्शन होती. आणि त्यावेळेला ते फक्त क्लिक करत गेले, ऑप्शन क्लिक करत गेले, वरचा खालचा ऑप्शन न बघता सगळे क्लिक करत गेले, या गोष्टी घडल्या. आणि त्यानंतर काय डाटा ते कलेक्ट केला त्यांनी, म्हणजे विधवा महिलांना वेगळं केलं, काही जिल्ह्यांनी केलं ते डाटा, विधवा महिलांना वेगळं केलं, दिव्यांगांना वेगळं केलं, श्रावणबाळ वेगळे केले, कोणत्या योजनेत आहेत तर ते बघून वेगळं केलं. ती त्यावेळेला त्या जिल्ह्यातील जे काही संबंधित अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांची चूक होती की योग्य ते बघून करायला हवं होतं, मान्य आहे. म्हणजे दिव्यांगांना दिव्यांग डिपार्टमेंटलाच टाकायला पाहिजे होतं किंवा दिव्यांगांना दिव्यांग डिपार्टमेंटमधूनच योजना मिळायला पेन्शन मिळायला पाहिजे होती, विधवा महिलांना विधवा महिलेच्या योजनेतूनच पैसे मिळायला पाहिजे होते, असं करायला पाहिजे होतं. पण ते बऱ्यापैकी दिव्यांगांना हे विधवा महिलांच्या योजनेखाली किंवा श्रावणबाळच्या किंवा अनाथांच्या टाकल्यामुळे आता ज्या divyangana 1,500 रुपये मिळालेले आहेत तर ते तसं झालेलं आहे, लक्षात घ्या.
तर ती झाली गोष्ट. पण ते नंतर म्हणजे ज्या वेळेला 7 तारखेला 1500 रुपये आले, 8-9 तारखेला प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश दिला की ज्या दिव्यांगांचं नुकसान झालेलं आहे 1000 रुपयाचं, तर त्यांचा डाटा कलेक्ट करा किंवा त्यांचा डाटा आम्हाला आमच्यापर्यंत पोहोचवा, आम्ही त्यांचं म्हणजे ते जी काही नुकसान भरपाई आहे तर ती देण्याचा प्रयत्न आपला चालू आहे किंवा त्यांच्या खात्यावरती वर्ग केलं जाईल म्हणून सांगण्यात आलं. आणि त्यानंतर त्यांच्याकडे जो डाटा कलेक्ट होता किंवा जो डाटा आहे त्यांच्याकडे तर तो त्यांनी देण्याचा प्रयत्न केला. मग कोणाकडे पूर्ण डाटा होता, म्हणजे पूर्ण ज्या दिव्यांगांचं नुकसान झालेलं आहे 1500 म्हणजे 1000 रुपयाचं, तर त्या सगळा डाटा त्यांनी दिला काही जिल्ह्यातील अधिकाऱ्यांनी किंवा जिल्हाधिकाऱ्यांनी. काही जिल्ह्यांमध्ये पूर्ण डाटा नव्हताच, काही जिल्ह्यांमध्ये तुटपुंजा डाटा होता, कारण ते त्यावेळेला केले गेलं नसल्यामुळे, म्हणजे मगाशी मी बोललो ना की वेगवेगळ्या योजनेखाली घातलं नसल्यामुळे ती गोष्ट घडली. मग त्यांच्याकडे डाटा नसल्यावर किंवा त्यांच्याकडे माहितीच नसेल की कुठल्या divyangana 1500 गेलेले आहे आणि कोण दिव्यांग आहे आणि कोण दिव्यांग नाही आहे, तर ते माहीत नसल्यामुळे त्यांनी काय केलं की दिव्यांगांची वाट पाहू लागलेत की दिव्यांग कधी डॉक्युमेंट्स आणून जमा करतील त्यावेळेलाच ते कळणार ना की किती दिव्यांगांचं नुकसान झालेलं आहे किंवा किती divyangana ते कमी पडलेलं आहे किंवा किती divyangana 1000 रुपये कमी आलेले आहेत. तर ते बघितल्यानंतर अजूनपर्यंत लक्षात घ्या, 100% दिव्यांगांनी डॉक्युमेंट्स आपले जमा केले नाही आहेत किंवा संबंधित संजय गांधी ऑफिसला जाऊन जे काही चौकशी करायची असेल, जी काही माहिती घ्यायची असेल, जी काही माहिती द्यायची असेल तर ती दिलेली नाही आहे. त्याच्यामुळे तो काही गोष्टीत घोळ झालेला आहे. काही तालुक्यांचा डाटाच तिथपर्यंत गेलेला नाही आहे वरपर्यंत, मग त्या तालुक्याला पेन्शन कशी येईल, त्या तालुक्याला ती 1000 रुपये कसे मिळतील. काही जिल्ह्यांचा गेलेला आहे, त्या जिल्ह्यातील divyangana पेन्शन 1000 रुपये मिळालेली आहे, पण बऱ्यापैकी divyangana मिळालेली नाही आहे. ही गोष्ट क्लिअर आहे. आणि तसं सांगण्यातही आलं होतं की ज्यांचा डाटा आलेला आहे किंवा ज्यांची माहिती आलेली आहे त्यांच्या खात्यावरती 1000 रुपये येतील म्हणून. आपण आता तुम्ही म्हणाल की आम्ही तर दिलाय की डाटा, आम्ही तर आमचं जे काही आधार कार्ड, बँक पासबुक झेरॉक्स किंवा UDID card आम्ही नेऊन जमा केलंय. अहो तुम्ही नेऊन जमा केला आहे, आपण नेऊन जमा केलोय की, पण ज्यावेळेला तिथं अपडेट करायची वेळ येते, ज्यावेळेला तिथं ऑप्शन क्लिक करायचे येतात, ज्यावेळेला तिथं सर्व्हर डाऊन असेल किंवा काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल किंवा त्यांनी ते दिलंच नसेल किंवा त्यांनी सगळ्यांचा डाटा एकत्र करून मग ते अपलोड करूया किंवा मग ते वरती पाठवूया असं जर ठरवलं असेल तर तुम्हाला कसं कळणार आहे ते. आणि त्यात गोष्टी भरपूर करायच्या होत्या, म्हणजे एक म्हणजे आधार कार्ड लिंक नसेल तर आधार कार्ड लिंक करायचं होतं, त्याला आधार कार्ड नंबर टाकायचा होता. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला दिव्यांग योजनेखाली टाकायचं होतं. तिसरं म्हणजे तुमचा दिव्यांग प्रकार टाकायचा होता. चौथं म्हणजे तुम्ही दिव्यांग किती टक्के आहात ते टाकायचं होतं. एवढ्या गोष्टी कमतरता असल्यामुळे किंवा एवढ्या गोष्टी तिथं नसल्यामुळे त्या गोष्टी करायच्या होत्या. त्या गोष्टी केलेल्या आहेत की नाही केल्या आपल्याला आता माहीत नाही आहे. त्या गोष्टी जोपर्यंत केल्या जात नाहीत तोपर्यंत आपल्याला ती 1000 रुपये मिळणार नाही आहे, लक्षात घ्या. आणि हेच गोष्ट घडत आहे. आणि काही अधिकारी म्हणतात ना पुढल्या महिन्यात येतील पैसे, तर येतील, 100% येतील पैसे. फक्त या काळामध्ये आपल्याला काय करायचं, या काळामध्ये थोडा संयम ठेवायचा आपल्याला, या काळामध्ये थोडा संयम ठेवायचा, थोडी शांतता ठेवायची आहे. कारण इतरांना टीका करून इतरांना दोष देऊन आपल्याला नाही होणार ते गोष्टी. बरोबर आहे, आपली चूक नाही आहे यामध्ये काहीच, आपली 1% चूक नाही आहे. आपण फॉर्म भरताना सगळे डॉक्युमेंट्स दिले होते, आपण व्यवस्थित UDID card जमा केलं होतं, आधार कार्ड जमा केलं होतं, हँडिकॅप जमा केलं होतं, पण बोगस दिव्यांग असल्यामुळे त्यामध्ये आता प्रॉब्लेम्स येत आहेत. कारण ज्यांची KYC झालेली नाही आहे त्यांचं ते रद्द पण होत आहेत आता हळूहळू.
त्यांची पेन्शन रद्द पण होणार आहे. कारण का ते एकच UDID कार्डच्या नावानं, म्हणजे एकच नंबर, पण त्या एकाच नंबरवरती दोन दोन तीन तीन UDID card होते, तीन तीन जणांचे तिथं पेन्शनसाठी नाव नोंद होते. पण आता KYC झाल्यामुळे, आधार कार्ड लिंक झाल्यामुळे एकच ते चालू ठेवावं लागणार आहे, बाकीचे 2-3 बंद करायला लागणार आहेत, बाकीचे 2-3 आपोआपच बंद होणार आहेत. मग त्याच्यामुळे सुद्धा प्रॉब्लेम येतोय तो, किंवा त्याच्यामुळे सुद्धा या गोष्टी घडत आहेत, लक्षात घ्या. तर या गोष्टी आहेत. तर तुम्हाला पेन्शन, ज्यांची पेन्शन आलेली आहे त्यांना अभिनंदन ₹1000, पण ज्यांची आली नाही त्यांची लवकरच येईल. सर्व्हरवर सॉफ्टवेअरवरती पण सांगण्यात आलं होतं आणि तुमची पेन्शन येणार आहे, काळजी करायचं नाही. जर या महिन्यामध्ये आली नाही तर पुढल्या महिन्यामध्ये 100% येणार आहे. आणि तुमचं 70 वय असेल, 65च्या वरती जरी वय असेल तरी तुम्हाला एक गोष्ट नक्की सांगतो मी की तुम्ही ती गोष्ट करायची आहे की ते नाही म्हणत असेल तुम्हाला श्रावणबाळमधूनच मिळणार, श्रावणबाळ निवृत्ती पेन्शनमध्ये मधूनच मिळणार, तर त्यांना सांगायचं मी फॉर्म भरताना दिव्यांग योजनेमधून फॉर्म भरला होता, मी दिव्यांग योजनेमधून फॉर्म भरला होता म्हटल्यानंतर मला दिव्यांग योजनेमध्ये तू टाक, बाकीचं वरती गव्हर्नमेंट काय असेल ते करू दे, तुझा काही संबंध येत नाही किंवा तुमचा काही विषय येत नाही त्यामध्ये, तुम्ही दिव्यांग आहे ना मी, तर माझ्या वयाचा अट काय संबंध नसतो, नाही आहे म्हणायचं. तुम्ही मला दिव्यांगमध्ये टाका, दिव्यांगाला वयाची अट नाही आहे, कुठल्याही वयातील दिव्यांगाला पेन्शन मिळते, त्याच्यामुळे पेन्शनचा दिव्यांग पेन्शन दिव्यांग योजनेतूनच मला पेन्शन हवे म्हणून सांगायचं ना. मला श्रावणबाळमधून मग नको आहे, ना मला विधवा महिलेमधून नको आहे. मी जरी विधवा असेल, मी जरी 65 वर्षावरील असेल किंवा मी जरी अनाथ असेल तरीसुद्धा मी जर दिव्यांग असेल, मी दिव्यांग प्रमाणपत्र तिथं जर जोडलं असेल, मी जर UDID card जर जोडला असेल तर तिथं मला दिव्यांग योजनेखालीच पाहिजे आणि मला ती योजना किंवा त्या योजनेखालूनच मला, त्या योजनेतूनच मला पेन्शन मिळते की नाही हेही मला जाणून घ्यायचा अधिकार आहे म्हणून सांगायचं, हेही जाणून घ्यायचा मला अधिकार आहे म्हणून सांगायचं. आणि फक्त तुम्ही तुमचं काम करा म्हणायचं, तुम्ही तुमच्या गोष्टी करा, बाकीच्या गोष्टी आम्ही बघतो, नाही आले तर आमचा आम्ही बघतो, नाही आले तर आमचा विषय आहे तो, पण तुमचं काम तुम्ही व्यवस्थित करा. तुम्ही जे मागे चुका केलेल्या आहेत ते आताही परत चुका करू नका, फक्त एवढेच सांगायचे आहेत गोष्टी. कारण मागे त्यांच्या चुकीमुळेच त्यांच्या किंवा त्यांच्या संबंधित जे काही कलिग्स असतील तर त्या कलिग्सच्या चुकामुळेच त्या गोष्टी घडलेल्या आहेत किंवा त्या नुकसानीचा नुकसान आपल्याला सोसावं लागतंय, तर त्या गोष्टी त्यांच्या आहेत, त्याच्यामुळे आपण काही लोड घ्यायचं नाही आहे. फक्त सांगायचं की मी विधवा असेन, मी अनाथ असेन, मी दिव्यांग असेन, मी वृद्ध असेन, मी वयोवृद्ध असेन तरीसुद्धा मी दिव्यांग आहे, मला कोणतं ते कॅटेगरी लागू होत नाही. मी दिव्यांग आहे म्हटल्यानंतर मला एक दिव्यांग कॅटेगरीच लागू होते, त्याच्यामुळे तुम्ही दिव्यांग कॅटेगरीमध्येच मला घातलं पाहिजे किंवा ठेवलं पाहिजे, एवढं सांगायचं आहे. तुमची पेन्शन तुम्हाला ₹1000 मिळणार आहे, बाकीचं काही काळजी करू नका. आणि मगाशी मी बोलल्याप्रमाणे तालुक्यातला नियम वेगळा, जिल्ह्यातील नियम वेगळा असे झाल्यामुळे गोष्टी या वर खाली झालेल्या आहेत. त्याच्यामुळे पुढल्या महिन्यापासून सुरळीत गोष्टी होतील अशी आशा ठेवूया. संबंधित अधिकारी, संबंधित जिल्हाधिकारी, संबंधित तहसीलदार सगळे हे लवकरात लवकर मार्गी लावतील अशी अपेक्षा ठेवूया. आणि त्यांना जे काही काम करण्यासाठी सहकार्य लागतं तर ते सहकार्य आपण करूया, नक्की करूया आपण सहकार्य, एवढीच एक आशा ठेवतो. आणि परत एकदा दीपावलीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. ही दिवाळी आनंदाची, सुखाची, समृद्धीची आपल्याला, आपल्या परिवाराला जाऊ दे, हीच एक ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.